अरे अरे एवढा व्यर्थ संतापतोयस का? झालं तरी काय?
तू म्हणालास मी संकट मुक्त होईल म्हणून, पण माझ्या मागे तर संकटाची लाईनच लागली आहे.
म्हणजे? अरे त्या भवानरावांचा खून केलास म्हणून तुला अटक केली?
नाही.
मग तुला फाशी दिली?
नाही.
अरे मग एवढं सगळं केलं तरी अजून संकटमुक्त आहेस की नाही?
हो, पण ती संकट आहे.
बालका, आम्ही तुला या संकटातून मुक्त होशील असं बोललो होतो, सगळी संकट दूर होतील असं सांगितलं नव्हतं. बेटा चमन, तू सांग जरा, जसं तुला आम्ही सांगितलं तसं तू केलंस आणि तुझी सगळी संकट दूर झाली की नाही?
ती बरोबर बोललाच बाबा. माझा जावई फार हुशार निघाला. रोज सकाळी उठतो आणि बाहेर गावी जातो आणि खूप सारा पैसा घेऊन संध्याकाळी घरी येतो.
हो होय, तुझा जावई एकदम फार पैसे भरपूर पैसे कमवतो.
ऐकलंस काले, मी स्वामींचं ऐकलं आणि माझं भलं झालं. तूही स्वामींचं ऐक आणि तुझं भलं करून घे. विचार विचार त्या मुलीबद्दल.
स्वामी, एक प्रश्न होता.
हा, सर्व काही जाणतो बालका आम्ही. अरे तू तू त्या कल्याणी नामक मुलीविषयी विचारतो आहेस ना?
होय स्वामी, ती कल्याणी माझ्याशी लग्न करेल?
लग्न लग्न कालिया, त्यासाठी मला हात बघावा लागेल. दाखव दाखव पाहू हात.
बाबा म्हणजे फार जालीम माणूस.
हे घ्या
अरे अरे या त्याच्या हाताच्या रेषा पण काल्या आणि याचा हात पण काल्या.
स्वामी.
अरे नाही नाही नाही, सॉरी सॉरी सॉरी. अरे पण ती कल्याणी सहज तुला वश होणार नाही.
ती वश नाही झाली तिने मला पळवणार.
कालिया, यात तुझा जीव जाऊ शकतो.
ती स्वइच्छेने माझ्याकडे नाही आली तर तिला मी पळवणार, तिला माझी पटिका करणार.
का रे? का काय?
चल चमन.
अरे हा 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 काल्या काल्या, हो भोळ्या भाबड्या पोरींना लुबाडतो आणि त्याला पळवून घेऊन जातो. आणि हा माझा चमन सासरा हा मेला त्यातलाच आहे, मला खात्री आहे. त्याला आता बोलवतो आणि त्याची कशी घेतो बघा. चमन, ए चमन, याला वाटतो. ए
स्वामीजी, स्वामीजी आवाज दिलात मला?
हो चमन, अरे त्या कालियाच्या नादा लागून भयंकर पाप केलेस तू, आणि या पापामुळे शनीची वक्र दृष्टी तुझ्यावर आहे, त्यामुळे तुझा कधीही जीव जाऊ शकतो.
काय बोलता काय बाबा?
हो,
खरंच बाबा, यातून वाचण्यासाठी मला काहीतरी उपाय सुचवा बाबा.
काही उपाय नाही, तुझा मृत्यू अटळ आहे.
हो पहा ना बाबा, काहीतरी उपाय असेल.
नाही सांगितलं ना? बरं थांब, पाहतो आम्ही काय उपाय आहे का.
बाबा
मला बघतो. हा, तो मरल त्यात. बर, पण संकट मुक्त नक्की होईल.
हो करेल काय पण तो?
लालिम साडी कानात बोलते बाबांच्या.
बरं बघतो, मला नाही वाटत करेल. बर कालिया, एक उपाय आहे, करशील?
बोला बाबा. हो हो करेन. सांगा बाबा काय उपाय आहे?
बघ विचार करून बोल, नंतर बोलशील ह्या काय सांगितलं म्हणून.
नाही बाबा करेन. सांगा तुम्ही काय उपाय आहे?
बघ ऐक, गावातील काळ्या कुत्रीशी तुला लग्न करावं लागेल.
अरे बापरे बाबा काय आहे?
बघ बोललो होतो की नाही तू नाही करणार म्हणून.
नाही बाबा नाही जमणार, दुसरं सांगा.
जा जा, मर असा तू, तुझा मृत्यू अटळ आहे, जा.
नाही बाबा, बाबा दुसरा काय उपाय असेल तर सुचवा तुम्ही.
काही उपाय नाही, हा एकच उपाय आहे. गावातल्या काळ्या कुत्रीशी लग्न कर, नाही तर मर तिकडं.
बरं बाबा करतो तुमच्या म्हणण्याप्रमाणे.
बर मग मी मंडोळा आणि ती काळी कुत्री आणतो, तोपर्यंत तू जा मांडवाचा खर्च कर आणि आणि लग्न करून टाक.
बरं ठीक आहे. अरे लांब दाढी थोडे तू म्हणजे मला फसवून माझ्या मुलीशी लग्न केलं.
अरे अरे नाही,
थांब तुला चांगली गडगड घालवतो. अरे नकली दाढी कुठे गेला तो?
आणि
आज त्या रामरावाच्या मुलीचं लग्न आहे ना? वा वा, काय थाटमाट केलं लग्नाचा. समजा गावाला पुरणपोळीचं जेवण आहे. दिव्या रोशनीनं तर रामरावाचं घर नुसतं लखलखतंय. जरा भेटून येतो रामरावाला. पण हे कुणामुळे घडलंय ठाव आहे तुम्हाला?
कोणामुळे रे?
डाकू धर्मा नाही नाही, डाकू धर्मात्मा म्हणतात त्याला. त्याने रामरावला सावकाराच्या कर्जापासून मोकळं केलं, त्याचे घर जमीन सोडवून घेतलं. अशा लय शेतकऱ्यासने त्याने मोठी मदत केली. लोक देवासारखे पुजतात त्याला.
मीही पुसते त्याला.
नावाप्रमाणे आहेच तो धर्मात्मा, गरिबांचा रक्षण करता. गाववाले धर्मात्माच्या नावाने शाळा बांधणार आहे. धर्मारक्षक तर तो कालिया भक्षक. काळा बनून तो क्रूर कालिया छळतोय लोकांसनी.
ज्योतिबा, तो लोकांच्या शिवाशापानं लवकरच मरणार आहे. त्याने भवानरावाच्या आणि माझ्या पालनकर्त्यांचा खून केलाय. मी पोरकी अनाथ झाले होते. जर मी इनामदाराची लेक नसते तर त्याने माझ्या आबरूचे धिंदवडे उडवले असते. त्याने मला त्याची दासी बनवून ठेवली असती ज्योतिबा.
होय पोरी, तो कालिया इतका निर्दयी नराधाम नक्कीच आहे. तो कवा तरी डूब धरून तुला डसायला येईल. सावध राहा पोरी त्याच्यापासून.
ज्योतिबा, मी नेहमी सावध असते त्याच्यापासून. हे पहा, हे संरक्षण शस्त्र मी नेहमी माझ्या सोबत ठेवते.
बरं, जरा भेटून येतो रामरावाला.
तुला दुसरे संरक्षण शस्त्रे दाखवले नाही ज्योतिबा. तू हसला असतास आणि मी लाजेनं मेल्याहून मेले असते. पण का कुणास ठाऊक, तुझ्या समोर त्याचे नाव काढण्यास मला धीर झाला नाही. त्याचे तुझ्या समोर नाव काढण्यास मला धीर झाले नाही. धर्मा.
कल्याणी. <laughs>
कालिया, तू?
हो मीच कल्याणीचा कालिया. का घाबरलीस का? तुझ्या पुन्हा प्रेमदेवाच्या ऐवजी हा सैतान दारा दिसला म्हणून.
कालिया, कालिया, आलास तसा निमूटपणे परत जा.
ती बरोबर बोलली.
चमन,
नाही म्हणजे अगदी खोटं बोलली. अगं नाही म्हणजे अगदी खोटं बोलली. हे वटारलेले डोळे कालियाकडे पाहतेच म्हणजे काय?
चमन, हे वटाळे डोळे किती मस्त दिसत आहेत ना? अरे सौंदर्याच्या मस्तीनं नाचणारा फुल या वाड्यात मुळीच शोभत नाही. आपली गुहाच या फुलाचं सौंदर्य वाढवेल. चल कल्याणी,
तू तुझ्या मर्दांगीवर दुर्बळ माय बहिणीच्या अंगावर हात टाकायला तुला शरम वाटत नाही?
तुझ्या मादक नयनाचे बाण माझ्या काळजात घुसले आणि माझी शरमच मेली बघ. चल कल्याणी.
चांडाळा, कुठे तो धर्मात्मा आणि कुठे तू पापात्मा. धर्मा आपल्या माय बहिणीची इज्जत वाचवण्यासाठी त्यांच्या शिलांवर संरक्षणाचे पांघरून घालतो, तर तू कामांधा त्या शिलांच्या चिंध्या चिंध्या करतोस तू. अरे तू सैतान आहेस, सैतान.
आम्ही सैतान आहे, सैतान. तुझ्या तुझ्या धर्मानेच मला सैतान केलाय. माझ्या बापाची तिजोरी धान्याचं कोठार लुटून आणि माझ्या बापाला पागल करून फार मोठा धर्म केला ना त्यांना. मस्त वाल मगरूर पोरे, त्या दिवशी तमाशात माझी बदनामी केलीस तू.
कालिया, कालिया,
आता त्याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही मी.
कालिया,
<laughs> तुझ्या या खेळण्यातल्या खंजिरानं मला वार होईल असं वाटलं तुला?
कालिया, दया कर कालिया, दया कर कालिया.
<laughs> दया, माया, प्रेम, माणुसकी. जेव्हा मी डाकू झालो तेव्हाच गोव्यात सोडली मी. चल कल्याणी. <laughs>
कालिया,
ज्योतिबा, ज्योतिबा, तू मध्ये येऊ नको ज्योतिबा.
हा जो पडला.
सोड मला. ज्योतिबा, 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 हे काय केलं रे? माझ्यासाठी, माझ्यासाठी तू बळी गेला ज्योतिबा. कालिया,
चल कल्याणी, चाल कल्याणी चाल.
धर्मा, कालिया सोड तिला.
धर्मा,
ज्योतिबा,
तुझ्याकडे पाहतो, मागीच्या सौंदर्याचा आस्वाद घेतो.
ज्योतिबा,
कालिया,
ज्योतिबा,
बाबा,
धर्मा, धर्मा,
ज्योतिबा,
बाबा तुला वाचवायला सबळ धर्माच्या हात लुळे पडले रे.
रडू नकोस पोरा. मी पिकलेले पान केव्हा तरी गळून जाणारच होतो, पण या पोरीची इज्जत वाचली हे पाहून आलेल्या मरणानं मला समाधान वाटते.
बाबा,
ज्योतिबा,
दुःख फक्त एकच वाटते धर्मा, मरेपर्यंत माझा मुलगा मला भेटला नाही. शेवटी संभाने माझ्या मुलाचं रहस्य मला सांगितलं नाही. मरता मरता त्याच्या हातचं पाणी प्यायलं असतं तर माझ्या आत्म्याला सद्गती लाभली असती. पण
बाबा, बाबा, मीच तुझा मुलगा रे बाबा, मीच तुझा मुलगा.
पाणी
पण तुझा मुलगा डाकू आहे रे, डाकू.
पाणी, तू डाकू आहेस तरी तुझा मला अभिमान वाटतो. तुझ्यासारखा धर्मात्मा डाकू पोटी यायला पुण्य लागतं. माझं पुण्य फार मोठं की मरता मरता पुत्राकडून मुखात पाणी जातं. पाणी पाणी. धर्मा, कल्याणी.
ज्योतिबा, ज्योतिबा, ज्योतिबा,
बाबा, बाबा,
ज्योतिबा,
बाबा,
ज्योतिबा, ज्योतिबा.
कालिया.
देवा, माझ्या संभावाला लवकर बरं कर.
कशाला माझ्यासाठी देवाकडे प्रार्थना करतोयस पोरी? हा संभ्या देवाच्या दारात येऊन याच्या लायकीचाच राहिला नाही ग.